गोदा आरतीकरिता स्थायी सुविधा पुरवण्यासाठी 10 कोटींचा निधी उपलब्ध करून देणार, मंत्री सुधीर मुनगंटीवार. नाशिक शहरात रामतीर्थावर गोदा आरती सुरू करण्यासाठी प्राथमिक स्वरूपाच्या स्थायी सुविधा पुरवण्यासाठी रुपये 10 कोटी रुपयांचा निधी तातडीने उपलब्ध करून दिला जाईल, असे प्रतिपादन राज्याचे वने व सांस्कृतिक कार्य, मत्स्य व्यवसाय मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केले. आज जिल्हाधिकारी कार्यालयात मध्यवर्ती सभागृहात गोदावरी आरती संदर्भात आयोजित बैठकीत ते बोलत होते. या बैठकीस केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि जनजातीय कार्य आदिवासी विभाग राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, आमदार देवयानी फरांदे, सीमा हिरे, राहुल ढिकले, सरोज आहेर, अप्पर जिल्हाधिकारी तथा प्रभारी जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे, महानगरपालिका आयुक्त अशोक करंजकर, निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ, जिल्हा परिषदेचे अतिरिक्त कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, उपवनसंरक्षक पूर्व उमेश वावरे, उपवनसंरक्षक पश्चिम पंकज गर्ग, सार्वजनिक बांधकाम विभाग अधीक्षक अभियंता अरुंधती शर्मा, कार्यकारी अभियंता उदय पावले, लाभक्षेत्र विकास प्राधिकरणाचे अधीक्षक अभियंता महेंद्र आमले, रामतीर्थ गोदावरी सेवा समितीचे सदस्य, गोदा आरती सेवा संघ सदस्य, पुरोहित संघाचे पदाधिकारी यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते. सुधीर मुनगंटीवार म्हणाले, लोकप्रतिनिधी समवेत शहरात गोदा आरती सुरू करण्याबाबत चर्चा करून सर्व आवश्यक बाबी अंतर्भूत करून सर्वसमावेशक आराखडा तयार करण्यात यावा. यात digital LED screen, sound system, live screening, LED high mast, कुशल ऑपरेटर्स यासह देखभाल व दुरुस्ती यांचा समावेश असावा. या कामासाठी 10 कोटींचा निधी तातडीने उपलब्ध करून दिला जाईल, परंतु सदर काम 2.5 महिन्यांच्या कालावधीत वेगाने करण्याच्या सूचना मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी उपस्थित अधिकाऱ्यांना दिल्या. मंत्री श्री मुनगंटीवार पुढे म्हणाले, गोदा प्रकल्पासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने केलेला 56 कोटी 45 लाखांच्या आराखड्यात विद्युत विषयक, स्थापत्य विषयक, जलशुद्धीकरण विषयक बाबी व इतर अनुषंगिक बाबींचा समावेश आहे. परंतु लोकप्रतिनिधींशी चर्चा करून यात अजून आवश्यक बाबींचा समावेश करून सुधारित प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात यावा, जेणेकरून मुख्यमंत्री महोदयांसमवेत यावर चर्चा करून निधी उपलब्धतेत निर्णय घेता येणे शक्य होईल.
या संदर्भात दूरदृश्य प्रणालीद्वारे लवकरच बैठक आयोजित करण्यात येणार असल्याचेही मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी सांगितले. गोदा आरतीच्या माध्यमातून नाशिक पर्यटनास मिळणार बूस्ट, डॉक्टर भारती पवार. केंद्रीय आरोग्यमंत्री डॉक्टर भारती पवार यावेळी म्हणाल्या, गोदा प्रकल्पाबाबत सूक्ष्म नियोजन करून यात आरतीसाठी येणाऱ्या भाविकांना बसण्याची व्यवस्था, आरतीच्या ठिकाणी एकाच वेळी गर्दी होणार नाही यासाठी व प्रवेशासाठी बाहेर पडण्याची व्यवस्था, संरक्षण व्यवस्था, त्याचप्रमाणे आरतीचे लाईव्ह स्क्रीनिंगचे नियोजन सूत्रबद्धतेने झाले पाहिजे. गोदा आरती प्रकल्पाच्या माध्यमातून नाशिक पर्यटनाला बूस्ट मिळणार असल्याचा विश्वास केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर पवार यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी उपस्थित लोकप्रतिनिधींसह समिती सदस्यांनी मांडलेल्या सूचनांचेही मंत्री महोदयांनी स्वागत करीत यावर कार्यवाही करण्याचे उपस्थित अधिकाऱ्यांना सूचित केले.